मान्य या विभागाचे उपायुक्त पवारसाहेब, आमचे लोकप्रिय अधीक्षक मान्य गणेश पाटील साहेब, उपाधीक्षक बी आर चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गडहिंग्लज निरीक्षक कार्यालयातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी दोन दिवसामध्ये लोकसभा लोकसभा इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर यात्रा हंगाम काळभैरव यात्रेच्या निम निमित्ते इथं दोन दिवसामध्ये कारवाई करून जो सहा गुन्ह्यांची नोंद केलेली आहे, त्यामध्ये सहा लाख सहा लाख तेहतीस तेहतीस हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि एक स्विफ्ट कार, चार मो दुचाकी मोटरसायकल जप्त केलेले आहेत आणि सहा आरोपींना अटक केलेली आहे. तसेच ह्या एकूण आता आतापर्यंतच्या कारवाईमध्ये एकूण एक कोटी आठ लाखाचा गोवा गोवा गोव्याचा मुद्देमाल जप्त केलेला आहे आतापर्यंत. आणि त्या जवळजवळ इथून आता इथून पुढं काय आमच्या उपाध्यक्ष बी आर चौधरी साहेब बोलतील.
लोकांना असं आवाहन करण्यात येते की सध्या लोकसभा निवडणुका व जत्रेचा हंगाम असल्याकारणाने लोकांना असं आवाहन करण्यात येते की आपल्याला जर कुठंही तुम अशी गोवा चोरून विक्री किंवा माल येत असेल तर आमच्या निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क गडहिंग्लज विभागाला कळ कळवण्यात यावे व त्यांचं नाव गुपित ठेवण्यात येईल व त्या त्या संदर्भात योग्य ती कारवाई का विभागाचे निरीक्षक पी आर पाटील करतील.
ओके.